संकष्टी चतुर्थीचा ब्लॉग आहे आणि आज छान अशी जास्वंदीची फुलं काढलेली दारामध्ये, ऊन आलेलं शूट करेपर्यंत. आणि त्यानंतर ना श्रियालचं आवरून दिलं खरं तर, आणि मग देवारा साफ करायला घेतला, कारण का माझ्या पाटणं श्रियाल उठतो सकाळी सकाळी. मग त्याचं आवरून दिलं आणि त्याची दिदी होती त्याला घ्यायला. मग मी माझी देवांची आंघोळ पूजा वगैरे करायला घेतली. तर दर गुरुवारी आणि सोमवारी मी देवांना न्हाऊ घालत असते आणि छान त्यांची पूजा मांडणी करत असते. पण त्यामध्ये जर काही सणवार आला, तसं म्हणजे आज आहे संकष्टी चतुर्थी, त्यामुळे आज विशेष पूजा वगैरे करणार, म्हणजेच छान असं सजवणार. आणि काही आपला सण असेल तेव्हा मी छान देवारा सजवते. बरेचसे व्हिडिओ मी देवाऱ्याबद्दल बनवलेले आहे, मांडणी कशी असते, कशी पूजा करते बरेचसे. आणि आजची अशी सुंदर पूजा माझी झालेली, तुम्ही गणूबाप्पा बघू शकता. तर छान अशी सेवापूजा केल्यावर घरातसुद्धा प्रसन्न वातावरण निर्माण होतं आणि छान वाटतं. मला तर आमच्या म्हणजे ह्यांना, माझ्या मिस्टरांना आणि मला पर्सनली आमचा देवारा असाच आवडतो. तर असं आहे. आणि आज उपवास होता ना दोघांचा, त्यामुळे आणि भरपूर सारे वडे श्रावणीला पण आवडतात, साबुदाणा वडे, तर भरपूर सारे बनवलेले. आणि एका ह्याच्यात होणार नव्हते कारण का उशीर झालेला, त्यामुळे मग मी शेलो फ्राय पण करत होती, त्याचबरोबर डीप फ्राय पण करत होती. तर असं काही माझं चाललेलं. आणि दुपारचं जी काही कामं आहेत ती काही सुटणार नाहीत, त्यामुळे ती कामं मी करायला लागली, त्याचबरोबर व्हिडिओचं एडिटिंग. आणि काही दिवसांपूर्वी ना हा खलबत्ता मी विकत घेतलेला, तुम्हाला मी दाखवलेला एका ब्लॉगमध्ये. तर ना त्याला क्लीन करायचं माझं राहूनच गेलेलं आणि हा क्लीन केलेला व्हिडिओ म्हणजे अगोदरच आहे. तर मग कसा क्लीन करायचा आपण एखादा दगडी वस्तू कशी क्लीन करायची. बेसिकली आम्ही पहिले ना पाटा वरवंटा त्याचा यूज करायचो, तेव्हा टाके मारायला दारावर यायचे. टाके मारून झाल्यावर आमच्या आई आम्हाला कशी काय काय सांगायची, काय काय करायचो आम्ही, तेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि असं नवीन आता खलबत्ते भरपूर बाजारात आल्यात आणि भरपूर लोकं खरेदी पण करतात, तर त्यांना क्लीन करायची बेसिक तीच टेक्निक आहे. कारण का ह्याला नवीनच असल्यामुळे साईडला असलेली जी म्हणजे त्याला चिटकून असलेली जी कण आहे, कच आहे, ती निघून जावी ह्यासाठी. तर इथे तांदूळ मी काही भिजत घातलेले थोडेसे, तेच मी त्याच्यामध्ये पहिले वाटून घेते. आम्ही ना पाट्याला टाचे मारायचे ना तेव्हा आम्ही तेच हेच करायचो का तांदूळ भिजत टाकायचो आणि मग ते त्याच्यावर रगडून रगडून वाटून घ्यायचो. तर आई आमच्याकडनं हे काम करून घ्यायची आणि ती सवय असल्यामुळे आता हा आणलेला तर आईनेच मला सांगितलं असं असं कर. तर जे काही आम्ही करायचे बघा, ह्याच्यामध्ये मला काहीतरी सापडलेलं कचसारखं आणि पूर्ण आतनं बाहेरनं सगळीकडनं पूर्ण अशा प्रकारे मी त्याला क्लीन करून घेतलं, कारण का बाहेर पण तो छान असा दिसावा, त्याला छान तेलकटीपणा यावा त्यासाठी. खलबत्त्याच्या दोन्ही पाटला जे वाटलेले तांदूळ आहेत ते असे चोळून घेऊन त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आता मी एक खोबऱ्याचा तुकडा आहे, सुक्या खोबऱ्याचा तुकडा, तो भाजला आहे आणि तो घातलेला आहे. तर त्याला थोडंसं करपवलं, कारण का त्याच्यामधनं तेल निघायला पाहिजे आणि त्याला असं कुटून घेते. आणि ना खरंच मला मी इथे जेव्हा बघितलं ना, अक्षरशः इझी 2 मिनटामध्ये तो तुकडा आहे तो वाटला गेला आणि छान वाटलं बघून का हां काहीतरी चांगली गोष्ट आपण घेतली, म्हणजे फास्टमध्ये होतं ह्याच्यामध्ये. आता तो वाटलेला खोबरा आहे ना त्याच्यामध्ये कुटलेला बेसिकली तो सुद्धा पूर्ण खलबत्त्याला चोळून घेते सगळीकडे. तर आपल्याला त्याच्यामधनं जे एक्स्ट्राची म्हणजे कच असेल ती निघून जावी हाच हेतू आणि त्यासाठी हा सगळा प्रयत्न. तर आम्ही लहानपणी ना पाट्यावर वाटण वाटायचो, मिक्सर होता, मिक्सर असतानासुद्धा एक टेस्ट लागण्यासाठी किंवा छान असं वेगळी अशी चव, कारण का गावठी आम्ही आगरी आहोत आणि ते गावठी जे काही कोंबडा वगैरे असेल किंवा काही असेल, आता बेसिकली सुक्या खोबऱ्याचं वाटण किंवा ओल्या खोबऱ्याचं वाटण हे मच्छीसाठी बेसिकली ह्यांच्याचसाठी जास्त आमच्याकडे आणि तेच बनायचं जास्त, त्यामुळे ते वाटणं लागायची आणि मग ती पाट्यावरची वाटणं तर एक नंबर लागायची. आणि घरोघरची हीच परिस्थिती होती का सगळेजणं पाट्यावर वाटण वाटायचे, चुलीवरच्या भाकरी, चुलीवरचं जेवण. आता इथे ना एका वाटीमध्ये मी तेल घेतले साधं आपल्या आणि त्याच्यात हळद घातली आणि ते सुद्धा चोळून घेते आणि त्याच्याने धुवून घेते. तर आता बरीचशी आता लोकं पुन्हा त्याच वळणावर वळत आहेत आणि दगडाच्या वस्तू विकत घेत आहेत. तर अशा प्रकारे पूर्ण क्लीन करून झाल्यावर आपला खलबत्ता काही असा झालेला आहे. चला, माझी दुपारची सगळी कामं आवरून एका व्लॉगचं एडिटिंग केलं आणि त्यानंतर संध्याकाळी भेटते तुम्हाला, कारण का खूप या गोष्टीसाठी वेळ जात असतो, आराम करायला वेळ नसतो. पहिले कसं होतं माहिती आहे का, मी देवपूजा करायची, सकाळी माळा असायच्या, भरपूर सारं वाचन असायचं, संध्याकाळीसुद्धा जप असायचा, वाचन असायचं आणि ह्या गोष्टी मी आवडीने करायची. पण आता काही शक्य नाही आणि माझ्यासाठी नाही तर प्रत्येक ज्यांच्या घरी लहान मूल असतं ना त्यांना हे शक्य नाही, कारण का सगळी घरातली कामं आवरून त्याचबरोबर माझी आवड म्हणजे व्हिडिओजची कामं वगैरे करणं, त्यातनं वेळच मिळत नाही. इथे श्रियाल संध्याकाळी छान असं तिच्या मैत्रिणीबरोबर खेळत होता आणि मी श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथे मुलं खेळतात, हां, तुम्ही बघितली श्रियालची फ्रेंड आहे ना तू? हां, श्रियाल. ते बघा आवाज बघा असं आहे. आणि आजची सेवा तुम्ही बघितली थोडक्यामध्ये. आज ना खूप गडबड होती सकाळी, खूप जास्त गडबड होती. माझे केस अशी का वाटतात ते?
तर आज खूप जास्त गडबड असल्यामुळे ना मी सिम्पलच पूजा केलेली आहे आणि गणूबाप्पाची पूजा मी सकाळीच करून घेतली आहे. आता मी कधीपासून सोलत होती वाल आणि श्रेया फिरायला जाऊन आला, तर आता मी वालाची भाजी आणि सकाळपासून तुम्ही कामाची गडबड बघितली तेच चालू होतं. तर असा काही आजचा सिम्पल ब्लॉग आहे. आणि आता मी वालाची भाजी काहीतरी गोड बनवते आणि आपला डाळ भात नॉर्मल, कारण का डाळ भात श्रेयाच्यामुळे आम्हाला बनवायलाच लागतो. तर असा दिवस आहे आज, संकष्टी चतुर्थी आहे. छान आजची सेवा पूजा माझी झालेली आहे आणि छान गजरे आणि फुलं आणलेली. आणि आजचा हार रेडीमेड होता, जो मला अजिबात आवडत नाही, टायवाला हार असतो असा मध्ये. आणि मग मी त्याला ना खोललं तिकडनं आणि थोडीशी वर फुलं वगैरे एक्स्ट्रा लावली. म्हणजे हार विकत आणून फायदाच नाही, पुन्हा मी त्याला रिपेअर करून घातलेला आहे स्वामींच्या गळ्यात. तर असं आहे आणि छान सेवा झालेली. तर आता मी पटकन जेवण बनवून घेते आणि नैवेद्य वगैरे दाखवते, कारण का ह्यांचा उपवास असतो, माझा उपवास असतो. तर मोड आलेल्या भाज्या खाव्या आणि हे कडवे वाळ आहेत, जास्त करून मूग मोड आलेले, चणे खूप चांगले असतात शरीरासाठी, पण मोड आलेले प्रत्येक भाजी चांगली असते. इथे ना मी वालाची भाजी करायला घेतलेली, वाल साफ करायला खूप वेळ गेला, तर अशा प्रकारे वाल क्लीन करून घेतलेले मी. त्यानंतर कांदा कट केला आणि मी कुकरमध्येच वालाची भाजी बनवते, कारण का 2 शिट्ट्यांमध्ये पटकन आणि जशी पाहिजे तशी शिजतेसुद्धा आणि टेस्टीसुद्धा होते. तेल घातलेलं आहे आपल्याला पाहिजे तेवढा आणि राई जिरीची फोडणी दिली, हिंग आणि त्याचबरोबर कढीपत्ता आणि थोडासा ठेचलेला लसूण घातलेला आहे. त्यानंतर कांदा घातले. भरपूरशी लोकं कांद्यावर बनवतात, भरपूरशी लोकं लसणावर सुद्धा बनवतात आणि दोन्ही प्रकारामध्ये जी वालाची भाजी आहे ना ती टेस्टीच लागते. तर आज माझ्याकडे वाटण नव्हतं, पण ना अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट होती. त्याचबरोबर माझ्याकडे जे सुकं खोबरं आहे ना ते मी एका डब्यामध्ये वाटून ठेवते, म्हणजे भाजते त्याला चांगलं आणि ठेवते, तर ते होतं भाजलेलं सुकं खोबरं. आता इथे मी मसाले घालते, आमचा मोस्ट भारी मसाला म्हणजे आगरी मसाला, सगळ्यांना आवडणारा आगरी लोकांचा, तर तो घातलेला आहे. गरम मसाला आणि हळद आणि एवढाच आमचा मसाला असतो आणि ते जेवण अगदी टेस्टी असतं. ज्यांनी कोणी आगरी जेवण जेवलेलं असेल त्यांना माहीत आहे. त्यानंतर छान मसाला तेलावर परतला आणि मग त्याच्यामध्ये वाल घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी हे बघा इथे दिसत नाही आहे कॅमेऱ्यामध्ये, पण हा मी काळा जो आपला खोबरा काळा करते, बेसिकली भाजते चांगला आणि मग डायरेक्ट लगेच गरम गरम मिक्सरला वाटते जोपर्यंत त्याच्यातनं तेल रिलीज होत नाही आणि एकदा तेल निघाला का आपला मसाला, सॉरी आपलं खोबरं तयार झालं. इथे मी काय काय घातले आणि ते खोबरं जे घातले ते, त्यानंतर कोकम घातले आणि थोडासा गूळ घातले. तर हे सगळं घालून छान मिक्स केलेलं आहे. इथे खोबरं ना वितळून जाण्यासाठी थोडा वेळ मी तसंच ठेवलं, म्हणजे त्याच्यातनं खोबरं आहे तो छान असा पातळ होईल. आणि मग थोडं पाणी घातलं आणि मग मी त्याला झाकण लावलं आणि साधारण 2 शिट्ट्या घेतल्या.
त्यानंतर कुकर छान थंड झाल्यावर मी झाकण उघडलं आणि आपली भाजी बघू शकता, खूप टेस्टी लागली आहे भाजी. का माहीत नाही, उपवास होता म्हणून जेवण अधिकच टेस्टी लागत होतं, माहीत नाही. सिम्पल आजचं जेवण होतं. कोथिंबीर वरनं घातली भाजीमध्ये आणि देवाला नैवेद्य दाखवलं. तर आजचं नैवेद्य अशा प्रकारे स्टीलच्या केळीच्या पानांमध्ये देवाला दाखवलेलं आहे. तर साधं सिम्पल नैवेद्य आणि माझे स्वामी. तर अशा प्रकारे आजचा दिवस म्हणजे खूप माझ्यासाठी कठीण होता आणि खूप म्हणजे दररोजच असतं श्रियाला घेऊन सगळं करणं आणि अक्षरशः डोकं वगैरे दुखायला लागलेले. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.